हॅलो, नमस्कार. मी प्रीती, माझं यूट्यूब चॅनल प्रीतीज रिअल लाईफमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आणि आशा करते की तुम्ही सगळे मस्त, स्वस्त आणि मजेत असणार. तर सध्या गावाकडचे व्लॉग मी शेअर करत आहे, तर हा सुद्धा गावाकडचाच व्लॉग आहे. आजचा दिवस होता सोमवार, म्हणजे दिवाळी झाल्याच्या दुसऱ्या दिवशीचा हा व्लॉग होता. आणि इथे सकाळची कामं आटोपल्यानंतर मी इथे स्वयंपाक करत होते. ॲक्च्युली मला जायचं होतं बाहेर आणि त्यासाठी मी इथे भाजी वगैरे उरकून घेत होते. आणि तुम्ही बघू शकता की आई माझ्याशी गप्पा मारत होत्या. आमचं जे किचन आहे ना, किचन आणि लिव्हिंग रूमला अशी ही कॉमन म्हणजे विंडो आहे. तर किचनमध्ये जेव्हाही आम्ही स्वयंपाक करतो ना, तिकडून कोणी बसलेलं असतं तर मस्त गप्पा मारता मारता स्वयंपाक होतो. तर आई आईच्या आणि माझ्या अशाच काहीतरी गप्पा चाललेल्या होत्या. तर मी आज ना दाणे लावून भाजी बनवणार होती. दाणे लावून भाजी म्हणजे काय, तर जे खानदेशचे त्यांना कळलं असेल, तर आमच्या साईडला ना दाणे लावून भाज्या खूप खाल्ल्या जातात. तर जे चवळीचे दाणे असतात, आता गावाकडे मिळतात चवळीच्या शेंगा खूप छान, त्याचे दाणे वगैरे खूप मस्त निघतात. तर त्या दाण्यांची भाजी मी इथे करत होती. तर छान चटणी वगैरे वाटून घेतली, छान तिला फ्राय करून घेतली. डिटेलमध्ये रेसिपी ना नंतर शेअर करणार, कधीतरी एखाद्या व्लॉगमध्ये मी शेअर करणार. इथे छान जी चटणी वगैरे असते ना, ती छान भाजून झाल्यानंतर त्यामध्ये मी चवळीचे जे दाणे होते ना, ते मी याच्यामध्ये ॲड केले. म्हणजे चवळीचे जे दाणे आहे ना, ते एक शिट्टी लावून छान मी उकडून घेतलेले होते आणि बस मसाला झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी ते टाकून दिलेले होते. भाजी मी लवकर करून ठेवलेली होती, कारण मला महेशसोबत जायचं होतं बाहेर. आजच्या दिवशी भरपूर काय काय करायचं होतं. काय होतं ना की दिवस कमी असतात आणि भरपूर काय काय कामं असतात. जसं मी शनिवारचं रुटीन शेअर केलेलं होतं, त्या दिवशी पोचलो आणि क्लिनिंगचा व्लॉग मी शेअर केलेला होता. तर त्या दिवशी पण बघा सकाळी क्लिनिंग वगैरे झाली आणि दुपारी पण माझं भरपूर म्हणजे दिवसभर मी घरीच नव्हते असं म्हटलं तरी चालेल. काही ना काही कामानिमित्त महेश आणि मी बाहेरच जात होते. आणि दुसऱ्या दिवशी तर दिवाळी होती आणि हे सोमवार, तर आज पण आज पण म्हणजे मला इथे स्वयंपाक आटपून बाहेर जायचं होतं. महेशचे काका राहतात जळगावमध्येच. ॲक्च्युली दोघंही काका शेजारी शेजारीच राहतात, एक शेजारी राहतात, एक थोडं दूर राहतात. तर त्यांना भेटायला जायचं होतं आम्हाला. तर मग म्हटलं की भाजी तरी करून घेतली ना की मग कसं आल्यानंतर गरमागरम पोळ्या ह्या करता येतात. तर इथे मी त्याचीच तयारी करत होते. महेश माझी वाट बघत होते की कधी तयार होते म्हणून. सो त्यांना भेटायला जात होते आणि मग तिकडून आल्यानंतर परत मला गावात जायचं होतं. गावात म्हणजे की फुले मार्केटला आज जायचं होतं, थोडी shopping राहिलेली होती. नेहमी काय होतं ना, एक दिवस आधी आलो ना की मग एक दिवस आधी shopping होऊन जाते म्हणजे दिवाळीची. पण यावेळेला तब्येत बरी नसल्यामुळे एक दिवस मी उशिरा जात आहे. तर इथे काकांकडे वगैरे जाऊन आलो, त्यांची भेट वगैरे घेऊन आलो आम्ही. आणि घरी आल्यानंतर लगेच थोडा वेळ रेस्ट केला, कारण काय होतं ना, दोन तीन दिवस असताना त्यामध्ये काय काय करावं आणि काय काय नाही असं होऊन जातं माझं. तर ताईंना म्हटलं की आपण Market ला जाऊया. मग आमच्या इथे ना नळ वगैरे जे असतात ना, म्हणजे पाणी, तर नळ आलेले होते, मग पाणी भरल्याशिवाय काही कुठे जाता येत नाही. तर ताई म्हणाले की आपण आधी Market ला दुपारून जाऊया म्हणून, आधी कामं वगैरे आटपून घेऊया. म्हटलं ठीक आहे. जेवणाला अजून अवकाश होता, म्हणजे जवळजवळ इथे ना साडेनऊ दहा वाजलेले होते. तर म्हटलं आधी काकांना भेटून येऊया, त्यानंतर मग जाऊया. दुपारी जेवण वगैरे झालं आणि सगळं आटोपलं. त्यानंतर ताई आणि मी निघालो आम्ही Market ला जायसाठी. तर रिक्षानेच निघालो. नेहमी काय होतं की ताई गाडी घेतात तर गाडीने जातो, पण काय होतं Market मध्ये जागाच नसते पार्किंगसाठी. सो त्यामुळे म्हटलं आज ऑटोनेच जाऊया. तर दोघीजणी आम्ही निघालो आणि मस्त निघालो. आणि आता मी तुम्हाला दाखवणार आहे की फुले मार्केट. तर खरं तर मला shopping यावेळेला खूप अशी काही करायची नव्हती, कारण म्हणजे shopping केली मी, असं नाही की केली नाही आहे म्हणून, पण जे रेग्युलर असते ना तीच मला घ्यायचं होतं. जे काही सोमचीच shopping होती माझी, मी भुसावळलाच केलेली. जे काही आणलं ना कपडे वगैरे ते दाखवेल मी तुम्हाला नंतर. तर सोमसाठी ट्रॅक पॅन्ट वगैरे घ्यायच्या होत्या, रेग्युलर बेसिसवरती जे कपडे लागतात ते घ्यायचे होते, तेच मी घेतले. म्हटलं ते काय दाखवावं म्हणून मी ते काही दाखवलं नाही. इथे मी तुम्हाला दाखवते की इयरिंग्ज वगैरे खूप सुंदर सुंदर आलेले होते. आणि जसं मी म्हटलं की दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी गेलेले होते ना, त्यामुळे बरेचसे दुकानं इथे उठलेले होते. हा जो बाजार आहे ना हा रेग्युलरच बाजार होता, नाहीतर दिवाळीच्या आदल्या दिवशी आले असते ना तर अजून भयंकर म्हणजे खूप काय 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 आलेलं असतं. आणि मागच्या वर्षी पण मी हा व्लॉग डिटेलमध्ये शेअर केलेला होता, तुम्ही बघितला नसेल तर तो सुद्धा नक्की बघा. तर इथे बघा इतक्या छान छान इयरिंग्ज होते ना, आणि शंभर दीडशे घेतले तसे होते. जे झुमके वगैरे होते ना ते शंभर रुपयांचे होते आणि छोटे छोटे तीस रुपये पन्नास रुपये असे जसे होते ना तसेच होते. यावेळेला मी कानातले वगैरे काही घेतलेले नाही आहे. नंतर आम्ही इथे मध्ये आलेलो होतो आणि हे कुर्तीचं जे दुकान दाखवते ना मी, इथे खूप छान छान कुर्तीज होत्या, फक्त दोन दोनशे रुपयाला होत्या. आणि मला आधी असं वाटलं की दोनशे रुपयाच्या मानाने नाही का कपडा खूप खराब असतो, पण रेयॉनचा मटेरियल होता. आणि मला इथे एक कुर्ती ना खूप आवडली आणि मी ती घेतलीसुद्धा. तर ती एखाद्या व्लॉगमध्ये मी जेव्हा घालेल ना तेव्हा तुम्हाला दाखवेल. तर ह्या सगळ्या कुर्त्या फक्त दोनशे रुपयाला होत्या आणि खरंच कापड खूप छान होतं. याच्याच बाजूला एक दुकान होतं, तिथे तो दीडशे रुपयाला देत होते. तर मी याला म्हटलं की तो दीडशेला देतोय, तुम्ही मला पण दीडशेला द्या म्हणून.
दीडशे दोनशे कोणती क्वालिटी येते रे?
तर तो मला म्हणाला की ठीक आहे तुम्ही तिकडूनच घ्या म्हणून. आणि खरंच सांगते, इथून कुर्ती घेतल्यानंतर मी तिथे जाऊन बघितलं, मटेरियल इतकं बोगस होतं ना, म्हणजे घालण्याच्या लायक नाही असं म्हटलं तरी चालेल.
उसाचा रस पण नाही पिता येणार, साधा पिऊ शकतो आपण.
म्हणजे अशा आपण कपडे काही घालत नाही, कपडे पण क्वालिटी चांगली असली तर ते घातल्यानंतर आपल्यावर छान दिसतात असं मला वाटतं. आपण ना नेहमी असं म्हणत असतो की स्वस्त्यामधले कपडे घ्यायचे, पण स्वस्त म्हणजे कसं की तुम्हाला स्वस्त्यामध्ये चांगल्या क्वालिटीचे मिळाले तर ते घातलेले बेस्ट असतात. नाहीतर मग स्वस्त मिळतं पण ते कपडेची क्वालिटी जर खराब असेल ना तर ते घातल्यानंतरही चांगली दिसत नाही आणि टिकत पण नाही, लगेच फाटून जातात किंवा मग रंग म्हणजे नाही का रंग जातो वगैरे असं. इथे खुशी दीदीसाठी आम्ही वन पीस असे बघत होतो, पण खूप बघितले खूप बघितले पण ताईंना काही आवडत नव्हते, कारण सध्या खुशी पण आता मोठी झाली ना, तर तिची पण चॉईस नेहमी बदलत असते.
तर ताईंना म्हटलं तिला जसं आवडेल तसं घ्या. तर बघितलं, पण मग ताई म्हणाल्या की जाऊ दे नको म्हणून, मला काही आवडत नाही आहे, तिला एकदा आणेल आणि तिच्याच आवडीचं काहीतरी घेईल मी म्हणून. मग आम्ही फक्त बघत होतो, भरपूर दुकानं बघितले, मग घेतलं काहीच नाही. आता इथे बघा हे छोटे आर्टिफिशियलचे गजरे आहेत ना, ते लागतातच, मग आमच्याकडे तर मिळत नाहीत. आता सध्या मी बघितलं की इथे सुद्धा मिळायला लागलेले आहेत, पण आधी मिळत नव्हते. तर हे बघा किती सुंदर दिसत होते. इथे हेअर बेल्ट वगैरे होते, छान छान, म्हणजे लहान मुलांसाठी. सद आता तर आपण मोठे पण लावतो, मोठ्यांसाठी सुद्धा असे बेल्ट वगैरे येतात. आणि छान म्हणजे असं होतं, चिमटे वगैरे होते, खूप क्लिप्स वगैरे होत्या. तर तेच मी इथे बघत होते, मला काही हेअर क्लिप वगैरे घ्यायच्या होत्या आणि बऱ्याच प्रकारच्या हेअर क्लिप वगैरे पण मी घेऊन आलेली, अशा छोट्या छोट्या दहा दहा वीस वीस रुपयाच्या वेगवेगळ्या प्रकारच्या तसे घेऊन आलेली मी. खूप सुंदर असे नेकलेस होते, पण मला ना नेकलेसची प्राईस थोडीशी जास्त वाटली. म्हणजे हे जे नेकलेस आहे ना, इथे मी लास्ट इयर बघा माझी बहीण आलेली होती, मावस बहीण, तर त्यावेळेला मी Market ला गेलो होतो ना, तर त्यावेळेला मी दीडशेच्या आसपास नेकलेस घेतलेले होते. हे इथे ना दोनशे ते अडीचशे रुपये सांगत होते, म्हणजे मला थोडेसे जास्त वाटली प्राईस याची. मे बी बार्गेनिंग केली असती तर कमी केलं असतं, पण मला काही असं घ्यायचं नव्हतं, मी जस्ट आपले विचारत होते. आता हे मंगळसूत्र वगैरे पण होते. आणि इथे मला एक सांगते, हा व्हिडिओ बघितल्यानंतर माझ्या लक्षात आलं की मला हे असे मंगळसूत्र घ्यायचे होते. मी देवीचा शृंगार वगैरे करायचा होता, त्यासाठी मला हे मंगळसूत्र घ्यायचं होतं, पण माहीत नाही मला माझ्या डोक्यातून कसं काय स्किप झालं. हा व्हिडिओ जेव्हा मी एडिट करते ना तेव्हा माझ्या लक्षात आलं की हे मला घ्यायचं होतं. पण असो, आता काही उप-, म्हणजे उपाय नाही आहे, कारण इथे मी खूप बघितले तर असे मंगळसूत्र काही इथे मिळत नाही. काही गोष्टी आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप छान मिळतात आणि काही गोष्टी आहे ना इकडे मिळत नाही. त्याच्यामुळे जेव्हा मी गावाला जाते ना तेव्हा मला काही आणायचं असतं ना तर ते मी घेऊन येते. आणि माझी आई नेहमीच अशी म्हणत असते, आई पण माझ्या सासूबाई पण, की लोकं अहमदाबादवरून कपडे घेतात आणि तू काय इथून नेते. पण खरंच सांगते, इथे असं म्हणजे Market आहे, पण त्या Market ला जायला माझ्या घरापासून फार लांब आहे, जवळजवळ दीड तास लागून जातो. आणि दोन चार वस्तू घ्यायसाठी तर मी एवढ्या लांब जाऊ शकत नाही. आणि स्वस्त मिळतात म्हणजे कसं की तेच सांगते परत, स्वस्त कपडे असतात पण मग त्यांची क्वालिटी पण तशी असते. Market ला आल्यानंतर इथे रसवंतीमध्ये रस जर नाही पिला ना तर मनच भरत नाही. माझा गळा पूर्ण बसलेला होता. आणि इथे आमची काय गंमत चाललेली होती, तर ताईला ना, ताईंनी थोडासा थंड म्हणजे बर्फाचा घेतला, तर त्याच्यामुळे ताईंना लवकर आणून दिला. मी बि-, बिना बर्फाचा घ्यायचा होता तर त्याने ना ताईंचं संपून गेला तरी पण मला आणलेला नव्हता. आणि म्हणून मी ताईंना चिडवत होते की बघा एकटी एकटी, अं, म्हणजे रस पेते म्हणून, असं आमचं गमती चाललेल्या होत्या. ते झाल्यानंतर परत आम्ही इथे निघायला लागलो. इथे एका ठिकाणी ना रेडीमेड ड्रेस मटेरियल होते, मटेरियल नाही पूर्ण ड्रेसच होता स्टिच केलेला. तर ताई ते बघत होत्या, क्वालिटी वगैरे छान होती, पण, अं, काहीतरीच, अं, प्राईस सांगत होता सहाशे सातशे रुपये. म्हटलं तेवढ्यामध्ये तर आपल्याला ऑनलाईन वगैरे पण मिळतात म्हणून. मग ताईंनी फक्त बघितलं, काही आवडलं नाही ताईंना. त्यानंतर आम्ही इथे आलो. सध्या ना या पर्स खूप दिसत होता Market मध्ये आणि मी यामधली एक पर्स घेतलेली आहे. तुम्ही एखाद्या ब्लॉगमध्ये बघितलेलं असेल. अं, नेक्स्ट टाईम जेव्हा घेईल ना, म्हणजे काढेल तिला <laughs> तेव्हा मी तुम्हाला दाखवेल. तर खूप छान छान पर्स आलेल्या होत्या आणि मला पर्सचं इतकी शौकीन आहे ना, मला पर्स खूप आवडतात. मला अशा कॉस्टली पर्स म्हणाल तर माझ्याकडे एकही नाही आहे. मी स्वस्त्यामधल्या पर्स वापरते, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या वापरता येतात. तर असो. आणि तोरण वगैरे पण खूप छान आलेले होते आणि मला घ्यायचे होते पण आवडलेच नाही मला. तर असा होता आजचा हा फुले मार्केटचा व्लॉग. आशा करते की तुम्हाला आजचा हा व्लॉग नक्कीच आवडला असेल आणि तुमच्यापैकी कोण कोण जळगावला राहतं आणि या फुले मार्केटमध्ये नेहमी जातं मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आधीचे आणि नंतरचे व्हिडिओ नक्की बघा. लवकर भेटूया, बाय.